सुप्रभात. संस्कार भारतीचं हे पुणे केंद्र आहे. आज रविवार 4 ऑक्टोबर 2020 म्हणजे भारतीय सौर 12 शार्वरी नाम संवत्सर शालिवाहन शके 1942, अधिक अश्विन महिना, कृष्ण पक्ष, तृतीया तिथी. आजचा विचार: गरीबाला केलेले दान आणि सद्गुरूंचे मुखात घेतलेले नाम कधीच व्यर्थ जात नाही. यानंतर ऐकूया चिंतन. सादरकर्त्या अश्विनी कुलकर्णी. भगवंत कधीच कोणाचे नशीब लिहित नाही. आयुष्यात प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत स्वरतरंग कार्यक्रम.
नमस्कार श्रोते हो, रविवारच्या शुभ सकाळी मी धनश्री देवी sanskar bharati pune kendraच्या स्वरतरंगमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. हिंदुस्थानी संगीतात साथसंगतीसाठी वापरल्या जाणाऱ्या अवनद्ध तालवाद्याची जोडी म्हणजे तबला. शास्त्रीय गायन, गझल, भजन, कव्वाली इत्यादी गायन प्रकार तसेच नृत्य सादर करताना साथीला तबला असतो. तर तबल्याचे स्वतंत्र वादन देखील आपल्याला भावते. तबला या वाद्याला हिंदुस्थानी संगीतात अत्यंत मानाचे स्थान आहे. याच्या उगमाबद्दलचा, व्युत्पत्तीबद्दलचा इतिहास माहिती असणे जरुरीचे आहे आणि तबल्या इतकेच मनोरंजक आहे. श्रोते हो, स्वरतरंगमध्ये निरनिराळ्या वाद्यांबरोबरच आपण निरनिराळ्या वादक कलाकारांनाही भेटतो. आज तबला या वाद्याची माहिती सांगण्यासाठी व वादन करण्यासाठी आपल्या भेटीला येत आहेत प्रसिद्ध तबला वादक श्री गणेश विश्वनाथ तानवडे. गणेश तानवडे यांचा जन्म उस्मानाबाद येथील एका शेतकरी कुटुंबातला. लहानपणी गावातील देवळात भजन आणि कीर्तनाला जाऊन संगीताची आवड निर्माण झाली. पुढे सोलापूरला शिक्षणाच्या निमित्ताने आल्यावर श्री बाळासाहेब कुलकर्णी यांच्याकडे तबल्याचे शिक्षण घेतले. त्यांनी पुणे विद्यापीठात संगीतामध्ये तबला या विषयात MA केले असून पंडित रामदास पळसुले यांच्याकडे गुरुशिष्य परंपरेने तालीम घेतली आहे. तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांचेही मार्गदर्शन गणेशजींना लाभते आहे. अनेक उदयोन्मुख तसेच दिग्गज कलाकारांची साथसंगत त्यांनी केली आहे. ते आकाशवाणीचे मान्यताप्राप्त कलाकार असून कॅनडा येथील व्हॉइस ऑफ वेदास या संस्थेत देखील तबला शिकवण्याची संधी त्यांना मिळाली आहे.
पंडित मनोहर बेटावदकर युवा कलाकार पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासनाच्या एकलव्य पुरस्काराचे ते मानकरी आहेत. चला तर ऐकूयात तबला या वाद्याची माहिती व वादन. सादर करते श्री गणेश विश्वनाथ तानवडे. आणि श्रोते हो, वादन झाल्यावर वाह ताज म्हणायला विसरू नका. धन्यवाद.
उत्तर भारतीय शास्त्रीय संगीत आणि तबला यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे, कारण हे असे एक प्रमुख वाद्य आहे ज्यावर स्वतंत्र वादन तर केले जातेच, त्याशिवाय बहुतेक सारे गायनाचे प्रकार, स्वरवाद्यवादन तसेच कथक नृत्य यांच्या साथीसाठीही प्रामुख्याने तबला या वाद्याचाच उपयोग केला जातो. हल्ली तर तबल्याचा उपयोग जगातल्या इतर प्रकारच्या संगीताबरोबरही केला जातोय व त्यामुळे या वाद्याचा प्रचार व प्रसार अतिशय झपाट्याने होऊन याला जागतिक प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. आणि म्हणूनच भारताबरोबरच परदेशातीलही लाखो विद्यार्थी या वाद्याची तालीम घेत आहेत. आणि याला कारणीभूत आहे या वाद्याची रचना, बांधणी, त्याची जडणघडण व त्याच्या उगमापासून आत्तापर्यंत झालेली व अतिशय अचंबित करणारी त्याची प्रगती, त्याचा विकास. चला तर जाणून घेऊया तुमच्या या अतिशय लाडक्या वाद्याबद्दल. तबला हा दोन वाद्ये मिळून झालेला आहे. तबला व डग्गा किंवा त्यालाच दाया व बाया असेही म्हणतात. तबला किंवा दाया उजव्या हाताने वाजवतात व डग्गा किंवा बाया डाव्या हाताने वाजवतात. एका बाजूने बंद असलेल्या पोकळ भांड्यावर चामडे ताणून बसवून त्यावर आघात करणे आणि नाद निर्मिती करणे हे इतर चर्मवाद्यातले मूळ तत्व येथेही उपयोगात आणले आहे. पण कुठल्याही चर्मवाद्यापेक्षा तबला डग्ग्याची रचना आणि बांधणी अधिक सुसंस्कारित आणि विकसित आहे. तबला हा लाकडी खोडापासून तयार केला जातो व आतून पोखरून पोकळ बनविलेला असतो. त्याच्या तोंडावर चामड्यापासून बनविलेली पुडी बसविली जाते व पुडीच्या मधोमध शाईचा प्रमाणबद्ध थर गोलाकार लावला जातो. हा थर देताना तो एका गुळगुळीत दगडाने घासून सुकवला जातो.
या शाईमुळेच तबल्यातून सुरेल अशी नाद निर्मिती करणे शक्य होते. ही शाई लोखंडाचा कीस, भातापासून बनविलेली खळ व काळी शाई किंवा कोळशाची भुकटी यांच्या मिश्रणातून बनविली जाते. डग्ग्याच्या बांधणीची पद्धत तबल्याच्या बांधणीप्रमाणेच आहे. डग्गा हा घुमटाकृती तांब्याच्या, पितळेच्या किंवा मातीच्या भांड्यासारखा बनवलेला असतो. तबल्याच्या पुडीवरील शाई ही मधोमध लावलेली असते, मात्र डग्ग्यावरती वर्तुळाच्या मधोमध न लावता थोडीशी बाजूला लावलेली असते. डग्ग्याचा उपयोग खर्जाचा स्वर बास निर्माण करण्यासाठी तर तबल्याचा तार स्वर ट्रिबल निर्मितीसाठी होतो. अशा या खर्ज आणि तार स्वरांच्या स्वतंत्र तसेच एकत्रित आघातातून निरनिराळी अक्षरे निर्माण झाली व त्यांच्यापासूनच तबल्याची समृद्ध अशी भाषा आणि अगणित अशा रचना निर्माण झाल्या आहेत. चला तर मग त्यातल्या काही अक्षरांची आपण ओळख करून घेऊयात. तबला डग्ग्याच्या पुडीवरती आपल्याला तीन सर्कल दिसतात. त्यात तबल्यावर ना, ता, ती, तीन, तित, तीट अशी अक्षरे वाजतात. तर डग्ग्यावरती घे, के अशी अक्षरे वाजतात. आता या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमधून धा, धी, धिन आणि आता अशी अक्षरं एकत्र करून काही फ्रेजेस बनतात. त्यात तीरा कीट, धात्रा का धी कीट, कडधे तीट, धाती धागे धिन्ना गीना, कीड नग तीर कीट, धाता गीन धीन धीन अशा प्रकारची असंख्य अक्षरं आणि फ्रेजेस वाजतात. आता आपण तबल्यावरती वाजले जाणारे काही ठेके पाहूयात. सर्वात लोकप्रिय ताल म्हणजे तीन ताल, की जो शास्त्रीय संगीतामध्ये खूप जास्ती प्रमाणात वापरला जातो, तर तो पाहूयात. त्याचे बोल आहेत धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता त्रक धिन धिन धा. हा 16 मात्रांचा आहे. त्यानंतर झपताल धी ना धी धी ना ती ना धी धी ना, हा 10 मात्रांचा आहे.
त्यानंतर रूपक ती ती ना धी ना धी ना, 7 मात्रा. दादरा धा धिन्ना धा तिन्ना. केरवा धागेना तिन्ना क धिन्ना. ताल भजनी जो खास करून भजनाची साथ करण्यासाठी वापरला जातो, त्याचे बोल आहेत धिन्ना धिन धिन्ना धिन्ना तिन तिन्ना धिन्ना धिन धिन्ना धिन्ना तिन तिन्ना. तर असे असंख्य ठेके तबल्यामध्ये निर्माण झाले आणि त्यांचा वापर गायन, वादन, नृत्याच्या साथीसाठी केला जातो. तबला वाद्याचा प्रचार व प्रसार होऊन हे वाद्य इतकं लोकप्रिय होण्यामागच्या कारणांचा शोध घेतला तर असे आपल्या लक्षात येईल की याला कारणीभूत ठरली आहे ती या वाद्याला लाभलेली अतिशय समृद्ध अशी परंपरा. आणि अशी समृद्ध परंपरा जपणारी ती 6 घराणी की ज्यांनी या वाद्याचा ज्या ज्या अंगाने विकास झाला त्यामध्ये आपले अमूल्य असे योगदान दिले आहे. ही घराणी म्हणजे दिल्ली, अजराडा, फरुखाबाद, लखनौ, बनारस आणि पंजाब. या घराण्यांच्या परंपरेमध्ये अनेक महान तबलावादक होऊन गेले की ज्यांनी आपली मेहनत, प्रतिभा व तळमळीच्या जोरावर या वाद्याला समृद्ध केले, त्याचा प्रचार व प्रसार केला, त्याला समाजात प्रतिष्ठा मिळवून दिली व अक्षरशः ते घराघरात पोहोचवले. असे काही तबलावादक म्हणजे उस्ताद अहमद जान थिरकवा, उस्ताद मुनीर खां, उस्ताद अमीर हुसेन खां, उस्ताद हबीबुद्दीन खां, उस्ताद निजामुद्दीन खां, पंडित कंठे महाराज, पंडित किशन महाराज, पंडित सामता प्रसाद महाराज, पंडित अनोखेलाल मिश्र व उस्ताद अल्ला रखा खां इत्यादी अनेक महान तबलावादकांनी या वाद्यासाठी अपार मेहनत घेतली आहे. आजच्या पिढीतील असे सुप्रसिद्ध तबलावादक म्हणजे उस्ताद झाकीर हुसेन, पंडित अनिंदो चॅटर्जी, पंडित स्वपन चौधरी, तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, पंडित कुमार बोस, पंडित योगेश समसी, पंडित विजय घाटे, पंडित रामदास पळसुले असे असंख्य कलाकार आहेत की जे आपल्या प्रचंड मेहनत, प्रतिभा व गुरूंच्या आशीर्वादाच्या जोरावर आपले भारतीय शास्त्रीय संगीत व तबला वाद्याची पताका अतिशय आत्मविश्वासाने संपूर्ण जगभर मिरवत आहेत. शेवटी आपण तबला वाद्यावर वाजल्या जाणाऱ्या स्वतंत्र वादनाची एक छोटीशी झलक पाहूया.